नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? My God, so excited for this holiday, कारण खूप म्हणजे दोन वर्षांनंतर हे हॉलिडे सुरू होत आहेत माझे. तर मग आम्ही निघालो आहोत आता आणि अम, थोडंसं वाईट वाटतंय कारण वॉफलला घरी सोडून आलो आहे आम्ही. तर अ, सगळी अरेंजमेंट वगैरे केलेली आहे. मी काही व्हिडिओज घेतलेत आज सकाळपासून, तर ते तुम्ही आधी व्हिडिओज बघून या, नंतर मग आपण भेटू. काय काय करायचं आहे आजच्या दिवशी, कारण आज रात्री निघायचं आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
सो लिस्ट बनवतोय आजच्या दिवशी काय काय करायचं आहे.
सनस्क्रीन, तुला नेल्स करायचे आहेत ना?
हां.
त्याची अपॉइंटमेंट वगैरे नाही लागत काही?
नाही.
ओके. केमार्टमधनं गॉगल घ्यायचा की जरा चांगलाच घे ना, साधा चांगला घे थोडा.
ठीक आहे, जिथून पण घेऊ घेऊ.
जे घेतेसच तर बेटर घे.
सनस्क्रीन लिहिलंस ना?
हो, सनस्क्रीन लागेल. तसं तर कोल्सवाल्या गोष्टी आहेत ना, इन केस आपल्याला इथे काय पाहिजे, ट्रिपसाठी काय पाहिजेत नाही, ट्रिपसाठी इन केस काही लागलं तर तिकडच्या कोल्समधनं, केमार्टमधनं पण घेता येतं.
हम्म.
केमार्ट, कोल्स पूर्ण ऑस्ट्रेलियाभर आहे सगळीकडे.
बरोबर.
त्याच्यानंतर वॉफलसाठी, मेनली वॉफलसाठी काय लागणार आहे का आपल्याला, किंवा ओरिओसाठी काय लागणार आहे का?
हम्म.
कॅट लिटर चेंज करून जायचं जाताना.
हो, कॅट लिटर चेंज. सगळी इथे पॅकिंग सुरू झालेली आहे. थोडेसे कपडे आता असेच वरती काढून ठेवतोय, काय काय घ्यायचं आहे म्हणजे आयडिया वगैरे येईल. आणि मोहित ड्रोन पण घेऊन जायचा प्लॅन करतोय.
बॅटरी चार्ज करून ठेवतो थोडं आहे, ऑलमोस्ट बॅटरी चार्ज.
हम्म, हम्म.
ही बॅटरी थोडी चार्ज पाहिजे.
ओके, तर ड्रोन पण घेऊन जाऊ. आणि इथे मॅच बघणं पण चालू आहे.
Indian wicketkeeper taking it at head height. This is really absorbing cricket.
आम्ही दोघं पण वेगळ्या वेगळ्या बॅगा घेऊन चाललोय. <laughs> ही मोहितची बॅग, ही माझी बॅग. पहिले मोहितची बॅग भरूयात.
इथे वॉच वगैरे चार्जिंगला लावून ठेवलं आहे.
हम्म.
आता फक्त केबल सगळ्या घ्यायच्या आहेत, जसं टॅबलेटची केबल वगैरे हे सगळं.
टॅबलेटला ही सी टाईपच लागेल.
हां, म्हणजे ते सगळं कॉर्ड्स घ्यायचे आहेत.
तो एकच ते त्यानी काही प्रॉब्लेम नाही.
हं.
माझ्यामध्ये फक्त चार्जर, ड्रोनचा चार्जर, ड्रोन चार्ज करायला ठेवला आहे मी.
हां हां
सो ते सगळं आहे.
हां. आणि काय वाटतं तुला, दाढी कापायची आहे?
मला असं माझ्या मते नाही कापावी. तुला सांग, तुला माझ्या मते किती कापायची कापून कापून?
माझ्या मते कापावी. हे खालतून ठीक आहे, हे एक्स्ट्राचे जे गालाला आहे ना एक्स्ट्राचं.
ते इकडे
आणि हे मला क्रिसमस पार्टीला गिफ्ट मिळालेलं कामावरून, नेल्स करायचे. ट्वेंटी डॉलर्सच आहेत, मला माहीत नाही कितीला होतं नेल्स वगैरे. तर म्हटलं आता सुट्टीवर चाललोच आहे तर मग करून घेऊ, कारण मला कामावर अलाउड नाही आहेत नेल्स लावायला. तर मग आता मी करून घेईल हे. इथे आता वजन करणं चालू आहे, कारण seven K G each head असं अलाउड आहे.
बरं.
तर बघूयात ना, खाली बॉक्स ठेवायचा आहे ना.
अच्छा, ह्याच्यावर होणारच नाही ना. हे नऊ किलो
बापरे,
नाही, अनलेस हे खाली टच होत आहे का कुठे?
काय बोलतो. नाही मोहित, बरोबर आहे, ते नऊ किलोच आहे.
अच्छा, एट पॉईंट नाईन.
आता
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. दुसऱ्याचं बघ किती आहे. मला नाही वाटत एवढं कोणी चेक करतं नऊ किलोसाठी.
नक्की इन केस नाही बोलले तर
ह्याचं बघू ना किती आहे. त्याच्यात अजून टॅब आपल्या ह्याच्यात काही गोष्टी आहेत ना, लॅपटॉप बॅगमध्ये पण टाकू शकतेस, त्याचं काही वजन नसतं.
Six point eight.
हां ठीक आहे, काही गोष्टी लॅपटॉप बॅगमध्ये टाकू. तुझी एक लॅपटॉप बॅग, माझी एक लॅपटॉप बॅग, दोन अलाउड आहेत.
जी बॅग आहे ना, या बॅगेचा प्रॉब्लेमच असा आहे की या बॅगेचं इटसेल्फ, एम्प्टी बॅगेचंच वजन काहीतरी तीन किलो आहे. ही बॅग मस्त आहे.
लॅपटॉप बॅग
त्या एका बॅगेमध्ये नाईन पॉईंट एट किलो आहे ना, तर मग एक लॅपटॉप बॅग तर अलाउड असतेच. मग ही मोहितची कामावरची बॅग घेऊन चाललो आहे. यामध्ये एनिवेज टॅब, केबल्स वगैरे तर ठेवायच्याच आहेत. तर दोन तीन जे टॉवेल्स आहेत ते सगळे यामध्ये ट्रान्सफर करूयात ना.
इकडची, हां मला नाही वाटत इकडची लोक इतकं काही चेक करतील.
इन केस केलं तर म्हणजे फेकण्या, मला फेकायला तर जीवावर येईल गोष्टी.
काय फेकणार?
वॉफल बघ कसा दिसतोय. ए गधडा, हां भुबू, कोण लक्ष ठेवणार आहे रे तुझ्याकडे? वॉफल, कोण लक्ष ठेवणार तुझ्याकडे? तुला नाही घेऊन जाणार आहे आम्ही. चला, गणपती बाप्पा मोरया. व्हॅन घेऊन चाललो आहे, कारण एक रात्रमध्ये आम्हाला राहावं लागणार आहे. सो त्याची सगळी सोय करून ठेवलेली आहे.
झोपायचं
आणि तिकडे सगळ्या आमच्या बॅगा, सूटकेस बॅगा, लॅपटॉप बॅग्स.
दाखव ना, झोपून दाखव लोकांना कसं झोपतात.
काय मोहित तुम्हाला झोपवून दाखवेन, नाही मोहित तुम्हाला झोपून दाखवेन किती मोठा बेड आहे तो. क्वीन साईज.
चप्पल वगैरे तिकडे टाकता येतात, आत्ता जस्ट तिकडे ठेवतो.
हां हम्म.
<laughs> कम्फर्टेबल.
सिडनी सीबीडी समोर आपल्याला नॉर्मल घर नाही परवडत, पण याच्यामध्ये जाऊन मस्त झोपायचं असं समुद्रावरती, बीच फ्रंट हाऊस.
आणि सिटी बघायची.
खड्ड्यात गेली दुनिया.
<laughs> Bye bye Waffle, we will miss you Waffle. आता आम्ही इथे ब्लॅकटाऊनला पोहोचलेलो आहोत. इथे आम्ही झोपायचा प्लॅन करतोय. रेस्ट स्टॉपवरती थांबलोय. रात्रभर झोपू आणि पहाटे पहाटे आपल्याला निघायचंय. Good night. थोडं झाकून घेतोय, भीती वाटते कारण कोणी काय डोकावून बघेल का काय असं.
भीती नाही, असंच प्रायव्हसी. प्रायव्हसी.
आणि इथे आता झोपायची तयारी. अलार्म वगैरे लावायचा आहे मोहित, नाही तर फ्लाईट मिस व्हायची आपली.
हो,
तसं तर मोहितला झोप लागणारच नाही, कारण त्याची थोडी म्हणजे लागेल पण त्याची जागती झोप आहे. त्याला थोडा जरी आवाज आला तरी त्याला जाग येते. माझी झोप कशी आहे मोहित?
झोपशील नाही.
त्या दिवशी एवढा पाऊस पडत होता, इतक्या जोराच्या विजा चमकत होत्या आणि गडगडाट होत होत होता. वॉफल पण भुंकायला लागला, घर पूर्ण असं हलायला लागलेलं, थरथर थरथर असं होत होतं. मोहित पण उठून, घरातले सगळे हाऊसमेट्स उठून वगैरे सगळे खिडकीच्या बाहेर बघायला लागले. खूप जोराचा पाऊस पडत होता आणि मला काहीच माहिती नाही. सकाळी उठून मला सांगितलं, सकाळी उठून म्हणजे मला सांगितलं की तू कसली झोपतेस म्हणून तुला थोडी पण जाग येत नाही.
तुझा व्हिडिओ. हां.
वॉफल पण भुंकत होता तरी मला जाग नाही. म्हणजे माझी झोप अशी आहे डेंजर.
अरे,
इथे मोहितला झोपायला जागाच नाही ठेवली. मी अशी वेड्यासारखी झोपली आहे. वाटतच नव्हतं व्हॅनमध्ये झोपलोय आम्ही, घरी झोपल्याचीच फिलिंग येत होती. तर झाली आहे आता मिडनाईट, नाही मिडनाईट नंतर पण थोडंसं अजून किती दोन वाजलेत आता.
दोन वाजले.
आता आम्ही निघू. मस्त झोप झाली माझी तरी. मोहितला
म्हणजे थोडी नीट नाही, कमी झाली पण झाली.
हां
एकदा जाग आल्यावर मग पुन्हा मग ते नाहीये.
हां मोहितला थोडी मी म्हणाले ना जागती झोप आहे, त्याची झोप नाही झाली नीट. त्याला थोडंसं कसं पाठीमागे आमच्या ट्रक वगैरे पण आला मध्येच झोपायला, असे झोपायला येत असतात रेस्ट स्टॉपवर, तर मग तिथे त्याला नीट झोप म्हणजे असं आवाजाने लगेच अशी जाग आली त्याला आणि नंतर मग झोपलाच नाही तो.
नाही, त्याने काय प्रॉब्लेम नाही. उलट मला बरं वाटलं की ट्रक आला दुसरा, ते आपल्या बरोबर कोणतरी आहे झोपायला, बरं वाटलं. त्याचं काही
हा एवढा मोठा ट्रक आणि ही इथे आमची छोटीशी व्हॅन, ती छोटीशी वाटते ना.
थोडी नाही, व्हॅन पण. हा, व्हॅन पण मोठी आहे तशी, चार माणसं झोपू शकतात.
खूप मोठी आहे, पण त्या ट्रक समोर एक्झॅक्टली, पण त्या ट्रक समोर छोटी वाटते. सो चला निघूयात. ओके, तर आता आम्ही आलो इथे मॅक्वॉरी फील्ड्स रेल्वे स्टेशनला. इथून आम्हाला ट्रेन पकडायची आहे. आधी प्लॅन होता जसं ब्लॅकटाऊनला आम्ही पार्क केलेली कार, तिथे पार्क करून नंतर मग आम्ही डायरेक्ट सेंट्रलला जाणार होतो. पण काहीतरी तिथे रेल्वे ट्रॅकवर ओव्हरनाईट काहीतरी काम होतं म्हणून ब्लॅकटाऊनच्या ट्रेन ओव्हरनाईट चालू नव्हत्या, म्हणून मग आम्ही मॅक्वॉरी फील्ड्सला आलो आहे. आता इथे कार पार्क केली आणि आता आम्ही निघतो आहे. चला, आत्तापर्यंत तुम्हाला कळालं असेल की आम्ही डोमेस्टिक एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत, म्हणजे आम्ही फ्लाईटने कुठेतरी चाललो आहे. तर माझ्या मते माझी ही फर्स्ट डोमेस्टिक फ्लाईट आहे इन लाईफ. म्हणजे मी नाही नाही इंडियामध्ये एकदा बसली आहे मी, पण इथे फर्स्ट टाईम ऑस्ट्रेलियामध्ये फर्स्ट टाईम डोमेस्टिक फ्लाईट पकडली आहे मी. तसं इंटरनॅशनल असं कनेक्टिंग फ्लाईट्स असतात ना, तसं तसं होतं माझं, पण फर्स्ट टाईम असं डोमेस्टिक ट्रॅव्हल करते मी. सो एक्सायटेड.
आपलं किती फिफ्टी फोर आहे ना?
हां हां, गेट नंबर फिफ्टी फोरला जायचं आहे, पण अजूनही ते सिक्रेट आहे की आम्ही चाललो आहे कुठे.
फिफ्टी फोर आहे आपलं.
सो बघत राहा, या ह्या व्लॉगच्या एंडला कळेल तुम्हाला आम्ही नक्की कुठे चाललो आहे.
तसं वेगवेगळ्या असं एअरपोर्टला येऊन वेगवेगळ्या अशा शहरांची नावं कळतात. शहरांची ॲज इन छोट्या छोट्या टाउन्सची, apart from main capital city छोटे छोटे जे शहरं आहेत वगैरे, तिकडे एअरपोर्ट जातात.
हो
छान वाटतं ना असं.
हो, एक गोष्ट तर कळाली आता. आम्ही बाथर्स्टला राहतो, तर बाथर्स्टपासून ऑरेंज एअरपोर्टवरून खूप फ्लाईट्स उडतात किंवा अराईव्ह होतात. तर म्हणजे नेहमी सिडनीलाच यायची गरज नाही आहे, ऑरेंजपासून पण जाऊ शकतो, कारण ऑरेंज आमच्या घरापासून फॉर्टी फाईव्ह मिनिट्स आहे, whereas Sydney two and half hour आहे. त्याच्यामुळे ही फिफ्टी फाईव्ह आहे, फिफ्टी फोरला जायचं आहे.
तू बघशील ना, ब्रिस्बेनच्या पण खूप फ्लाईट लागलेल्या असतील असं.
हो.
खूप इकडे तो एअरपोर्ट खूप छान.
एनी गेसेस कुठे चाललंय? ही आहे आमची फ्लाईट. नाही, ही नाही आहे, सॉरी, ती आहे, ही वाली. या दोन सीट आहेत आमच्या.
डोळे बंद कर, डोळे बंद कर. असंच म्हणजे काही जाणवणार नाही तुला. डोळे बंद कर. नाही ना होत मामी. काही नाही, झालं मग, झालं मग.
घरून आम्ही आणलेले आहेत मफिन्स, त्याच्या आतमध्ये क्रीम चीज आणि वेफर्स.
That's all from the in-flight team and myself.
wafers आत्ता टाकतोय.
If you need anything more, please don't hesitate to ask.
तुझं घेऊ काढून?
नाही नाही. तर कळालं सगळ्यांना, आम्ही आता आलेलो आहोत केन्सला. इथे भरपूर गोष्टी करायच्या आहेत आतापासून. तर आता सगळ्यात पहिले आम्हाला इथे कार पिक करायला येईल. सो ती आम्ही आता आम्ही आता तिथेच चाललो आहे. भयंकर थकलेलो आहे. आता इथे आठ वाजलेले आहेत सकाळचे. आमची सकाळी सहाची फ्लाईट होती. तीन तासाचा प्रवास होता, पण इथे टाईम चेंज झाला आहे म्हणून एक तास मागे आलो आम्ही. तर आठ वाजलेत आणि बघू आता कार वगैरे घेऊ, त्याच्यानंतर थोडं रूमवरती जाऊन आराम वगैरे करू आणि नंतर मग आपल्या ॲक्टिव्हिटीज चालू. चला, thank you so much हा व्लॉग बघितल्यावर.
आपल्याला गाडी हे करणार आहे काय, पिकअप करायला येणार आहे?
पिकअप करायला येणार आहे.
अच्छा, मग आपण आपण काय ती गाडी चालवणार नाही?
चालवणार सांगते मी.
अच्छा अच्छा.
Okay, bye bye, thank you so much. आणि बघत राहा आमचे सगळे ह्या वीकमधले व्लॉग्स. Bye bye.